नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक बातमी जाणून घेत पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शरद पवारांचा जीव धोक्यात, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. केंद्र सरकारकडून शरद पवार यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात आली. यावेळी शरद पवारांनी झेड प्लस सुरक्षा घेण्यास नकार दर्शवलेला आहे. अशा प्रकारची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मला कोणत्या प्रकारचा धोका आहे हे तपासून मी सुरक्षा घेण्यावर निर्णय घेणार असल्याचे पवारांकडून सांगण्यात आल्याचे कळते. यासाठी त्यांनी केंद्रीय गृह मंत्रालयाकडून माहिती मागवलेली आहे. याबाबत शरद पवारांच्या निवासस्थानी सीआरएफच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक पाडली, त्यात हा निर्णय करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. खरंच शरद पवारांच्या जीवाला धोका आहे का? त्यामुळेच केंद्र सरकारने त्यांना झेड प्लस सुरक्षा दिली आहे का? आणि ती झेड प्लस सुरक्षा शरद पवारांनी घेण्यास नकार दिलेला आहे. आपल्याला काय वाटतं या सविस्तर वृत्ताबद्दल कमेंटमध्ये कमेंट करा. प्रत्येक व्हिडिओसाठी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.